करावी का न करावी असं आपल्याला वाटत असेल. महाराज, दुःख येणार, दुःख येऊ नये म्हणून भक्ती करायची नसती. अनेक दुःख भगवान परमात्मा आपल्यापर्यंत पोहोचू दिली नाही म्हणून भक्तीमध्ये काळ व्यतीत करायचा असतो. भगवान परमात्मा पोहोचू देत नाहीत, कारण अध्यात्मामध्ये प्रारब्ध भोगून संपावं लागतं. भक्तिशास्त्र याच्या पुढे नाथ महाराज बोलतात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला. परमात्म्याची जर कृपा झाली तर प्रारब्ध देखील संपतं, परंतु कृपा होण्याकरता त्याची भक्ती केली पाहिजे. आपली भक्ती अशी आपण करतो थोडी दाखवतो मात्र, हे तुम्ही कबूल केलं तर मला बरं आहे. एक गृहस्थ जर काशी सारख्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी जाऊन आला, आल्यानंतर तो आयुष्यभर सांगत फिरतो मी पाच वेळाला काशी केली, काशीला जाऊन आलो एवढाच अर्थ घ्या. <laughs> म्हणजे केलेलं पुण्य दुसऱ्याला सांगू नये, परंतु मनुष्याचा गुणधर्म की आपण ते सांगत फिरतो, करतो थोडं दाखवतो मात्र मोठं. महाराज, प्रारब्ध जर संपायचं असेल, प्रारब्ध संपणं म्हणजे भगवान परमात्मा त्याच्या वेदना तुम्हाला पोहोचू देत नाही, आणि ते जर करायचं असेल तर त्याची तेवढ्याच प्रमाणात भक्ती केली पाहिजे. पटवून देतो, आम्हाला गुरुजी पाठामध्ये एक उदाहरण देत असतात. एक बाजारपेठ असते, बाजारपेठेमध्ये एक व्यापारी आहे आणि त्याचं एक भलं मोठं दुकान आहे, वाडा आहे. आणि तो वाड्यामध्ये काही काम करत बसतो दुकानामध्ये, काही कामानिमित्त त्याला बाजारपेठेतून बाहेर यावं लागतं. थोडासा कालावधी जातो, मागून त्याचा धावत पळत एक नोकर येतो आणि मालकाला म्हणू लागतो, मालक आपला वाडा पेटलेला आहे, दुकान पेटलेलं आहे. हे शब्द कानावर पडता क्षणी तो मालक दुकानाकडे धाव घेतो. तिथं आल्यानंतर प्रत्येक जण त्या वाड्याला दुकानाला लागलेली अग्नी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत असतो. कोणी पाईपच्या साह्याने प्रेशरने पाणी मारतं, कोणी बादलीने, अन्य अन्य साधनाने प्रत्येक जण ती अग्नी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जो वाड्याचा मालक आहे, दुकानाचा मालक आहे, तो एक वाटी घेतो, चमचा घेतो आणि चमच्याने पाणी मारू लागतो. किती मिनिटात वाडा विजेल? वाडा विजेल नाही का? जेवढा अग्नी अग्नी आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी मारलं गेलं पाहिजे, त्याशिवाय ते अग्नी आटोक्यात येणार नाही. हा साधा व्यवहार आहे. तद्वत प्रारब्ध रूपी भोग जेवढा आहे तेवढीच भक्ती केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.